नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. नाद करा पण शेतकऱ्याचा कुठं? व्हॅलेंटाईन डेसाठी गाईवर काढलं भन्नाट चित्र, व्हिडिओ होतोय व्हायरल. सोशल मीडियावर नेहमीच अनेक गोष्टी व्हायरल होत असतात. नुकताच व्हॅलेंटाईन डे झाला आहे. व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमाचा दिवस. प्रत्येक व्यक्ती या दिवशी आपल्या प्रिय व्यक्तीसोबत सेलिब्रेशन करत असतो. काही ठिकाणी व्हॅलेंटाईन डे फक्त प्रियकरासोबतच नाही तर आईवडिलांसोबत देखील साजरा केला जातो. अशात सध्या सोशल मीडियावर एक भन्नाट व्हिडिओ व्हायरल झाला आहे. एका शेतकरी व्यक्तीने आपल्या गायीवर सुंदर चित्र रंगवलं आहे. यामध्ये गायीच्या पुढच्या दोन पायांना गुलाबी रंग मारलाय आणि एक सुंदर तरुणी चालत असल्याचं चित्र काढलं आहे. तर मागच्या दोन पायावर लाल आणि निळा रंग लावला असून तिथे एका तरुणाचं चित्र काढलं आहे. आता तुम्ही समोर स्क्रीनवरती जो व्हिडिओ बघताय त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की या व्यक्तीने गायीवर काढलेल्या चित्रात एक तरुणी समोर चालत आहे आणि तरुण तिच्या मागे गुलाबाची फुलं घेऊन धावत आहे असं दिसतंय. व्हॅलेंटाईन डेला प्रत्यक्षात असं घडतं असंच हे या व्यक्तीने चित्रातून दाखवून दिलं आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. हा व्हिडिओ नेटकऱ्यांना चांगलाच आवडला आहे. मात्र यातील ठिकाण नेमकं कुठलं आहे हे अद्याप समजू शकलेलं नाही. नेटकरी व्हिडिओ पाहून यावर अनेक हास्यास्पद कमेंट देखील करत आहेत. व्हॅलेंटाईन डेचे सध्या अनेक व्हिडिओ समोर आले आहेत. या दिवशी सिंगल असलेल्या व्यक्ती काय काय करतात याचे देखील अनेक मजेशीर व्हिडिओ समोर आलेले आहे. एकंदरीतच काय तर हा व्हिडिओ अत्यंत मजेशीर आहे आणि यावरती मोठ्या प्रमाणावरती कमेंट्सचा पाऊस पडतोय, लाईक्सचा देखील पाऊस पडतो आहे. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावरती व्हायरल केला जातोय. तर मित्रांनो, हा मजेशीर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.